नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे फार्मर आयडी कार्ड. तर भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की फार्मर आयडी कार्ड काय आहे व त्याचे कोणकोणते फायदे आहेत, त्याचप्रमाणे हे कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे, कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये फार्मर आय डीबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर आता जे की जसं की शेतकऱ्यांना त्याचप्रमाणे जसं की आपल्याला आधार कार्ड आवश्यक आहे, तसं सर्व शेतकरी बांधवांना फार्मर आयडी कार्ड काढणे आवश्यक आहे. तरच तुम्हाला सर्व जे काही योजनेचा आहे लाभ इथं मिळणार आहेत. जे की आता तुम्ही जर हे कार्ड काढलं नाही तर तुम्हाला तुमचे भरपूर नुकसान इथं होणार आहेत. तर त्याचप्रमाणे दुष्काळी, पीक विमा, पी एम किसान, नमो शेतकरी अशा भरपूर जे काही योजना आहेत जे की शेतीविषयक आहे ती तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर त्यामध्ये कोणकोणते फायदे आहेत, त्यानंतर कोणकोणते डॉक्युमेंट्स इथं लागणार आहे, या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आता जे काही हे कार्ड हे किसान कार्ड जे काही सर्व शेतकरी बांधवांना बनवण्याचे सांगितलेले आहेत व कार्ड बनवणे सुद्धा सुरू झालेले आहेत. हे कार्ड कशा प्रकारे बनवायचं आहे लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता प्रत्येक शेतकऱ्यांना हे जे काही किसान कार्ड आहे तिथं मिळणार आहे. शेतीविषयक सर्व सुविधा या कार्डच्या अंतर्गत सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. तर त्यासाठी जे काही आवश्यक कागदपत्र इथं लागणार आहेत, तर त्यामध्ये तुम्हाला तुमचं आधार कार्ड, बँकेचं पासबुक, सामायिक शपथपत्र, जर तुमचं सामायिक क्षेत्र असेल किंवा तुम्ही जर स्वतःच ओनर असाल तर तुम्हाला काही टेन्शन नाही. त्यानंतर पीक पेरा सात बारा आणि आठ जे की तुम्हाला या गोष्टी इथं लागणार आहे. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तुमची जे काही बेसिक माहिती आहे तेच तुम्हाला इथं लागणार आहे. तर यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. तर आता याचे कोणकोणते फायदे आहेत ते पाहणार आहे. तर भरपूर जणांचे कमेंट्स आले होते की हे फार्मर आयडी कार्ड सर्व शेतकरी बांधवांना काढणे आवश्यकच आहे का, तर सर्वांना काढणे हे आवश्यक आहे. तर आता पी एम किसान योजनेअंतर्गत अनुदान प्राप्त करण्यासाठी आवश्यक अटी पूर्ण करण्यामध्ये सुलभ होईल. या योजनेचे जे काही मेन उद्दिष्ट आहे, तर ज्यांचे पैसे पी एम किसानचे बंद झालेले आहेत तर या फार्मर I डीच्या कार्डच्या माध्यमातून त्याचे पैसे पुन्हा इथं सुरू होतील. जसं की तुमचं आधार कार्ड आहे त्यामध्ये तुमची सर्व डिटेल्स आहे, त्याचप्रमाणे या जे काही तुम्ही कार्ड काढता किसान कार्ड जे काही फार्मर आयडी कार्ड यामध्ये तुमची सर्व शेतीविषयी जी काही संपूर्ण माहिती आहे, जसं की दुष्काळीबद्दल असेल, अनुदानाबद्दल असेल किंवा तुमचं जो काही पीक विमा असेल ते संपूर्ण त्या फार्मर I डीच्या माध्यमातूनच तुम्हाला आता मिळणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी ज्यांचे कार्ड राहिलेले असेल काढायचे तर त्यांनी कार्ड काढून घ्यायचे आहे. त्यानंतर पी एम किसान योजनेअंतर्गत पात्र जे काही सर्व लाभार्थी समाविष्ट करून जे काही सहाय्य त्यामध्ये तुम्हाला आता मिळणार आहेत. शेतकऱ्यांना पिकांसाठी कर्ज मिळवणे, किसान क्रेडिट कार्ड आणि कृषी ट्रान्सफर, त्याचप्रमाणे शेतीविषयक जे काही इतर कर्ज उपलब्ध करून देण्याची जे काही सुविधा आहे या कार्डच्या माध्यमातून आता सर्व शेतकरी बांधवांना मिळणार आहे. किमान आधारभूत किमान खरेदी विक्रीसाठी त्याचप्रमाणे शेतीविषयक नोंदणी ऑनलाईन पद्धतीने होऊ शकेल. तर अशा जे काही या भरपूर कार्डचे फायदे आहेत.
त्याचप्रमाणे जे की आता शेतकऱ्यांना ऑनलाईन कर्ज उपलब्ध करून देणे शक्य होणार आहेत. त्याचप्रमाणे पीक विमा तसेच जे की नुकसान भरपाईची जी काही रक्कम आहे ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये याच्याच माध्यमातून जमा होणार आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांनी फार्मर आयडी कार्ड काढून घ्यायचं, ज्या शेतकऱ्यांचे फार्मर आयडी कार्ड राहिलेले आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी फार्मर आयडी जर कार्ड काढलेलं नाही तर तुम्हाला पीक विमा, दुष्काळी जी काही अनुदानाची रक्कम आहे, त्याचप्रमाणे शेतीविषयक जेवढे काही अनुदानाचे आहे त्याचप्रमाणे योजना आहे ते तुम्हाला कोणत्याच प्रकारचे मिळणार नाहीत. तर ज्या शेतकरी बांधवांचे फार्मर आयडी कार्ड म्हणजे किसान क्रेडिट कार्ड राहिलेलं आहेत त्यांनी काढून घ्यायचं आहे. तर किसान क्रेडिट कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर किसान कार्ड लवकरात लवकर काढून घ्या. फार्मर आयडी कार्ड ज्या शेतकऱ्यांचं राहिलेलं आहे तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलून सुद्धा हे कार्ड काढू शकता. जर तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल तर तर सर्व शेतकरी बांधवांनी हे कार्ड लवकरात लवकर काढून घ्यायचं आहे. तर हे कार्डची जे काही लास्ट डेट आहे ते सुद्धा यायची राहिलेली आहेत. तर याबद्दल जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल, जी आर पाहिजे असेल किंवा फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सामायिक क्षेत्र असेल तर काय करायला पाहिजे, किंवा ओनर जर तुम्ही स्वतः असेल किंवा भाडेतत्वावर जर तुम्ही करत असाल किंवा बरेच जणांचे इथं सातबारे जे आहे त्यांचे नाव काढलेले आपण सातबाऱ्यावर पुन्हा नाव येतच आहे, तर त्यांनी काय करायला पाहिजे, जर पीक विम्याची रक्कम, अनुदानाची रक्कम, त्याचप्रमाणे पी एम किसान, नमो शेतकरी अशा जर योजनेचा जर तुम्हाला लाभ मिळत नसेल तर नवीन नोंदणी आता सुरू झालेली आहेत. तर फॉर्म कशा प्रकारे भरायचा, फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, सर्व डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.